काका, काय वाटतं तुम्हाला, पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये कोण आमदार होतील?
आमदार तर आमच्या हिशोबाने सुनील भाऊ झाले पाहिजे. सुनील भाऊ कांबळेंचा खूप चांगला काम झाला आहे यावेळेस. त्यांचे भाऊ दिलीप कांबळे पण त्यांनी पण खूप चांगला काम केला होता. गेल्या 5 वर्षात सुनील भाऊंचं नेहमी इकडे हे असतं. आमच्या इकडे जे पाण्याचा प्रश्न होता ते पण सोडवला आहे. आपल्या पुलगेटवरती जे बस स्टँड आहे त्याला खूप जीर्ण अवस्था होती. त्यांचं चांगलं एक प्रोग्राम त्याच्यासाठी आपले हे उपमुख्यमंत्री आले होते आणि त्यांनी काम चालू पण केलं आहे. आणि उड्डाणपूलचं जे घोरपडीचा खूप दिवसाचा कार्यक्रम ते पेंडिंग होता ते त्यांच्यामुळे मार्गी लागला आणि चांगला उड्डाणपूल झाला. आता तिकडे व्यवस्था खूप चांगली आहे. ट्रॅफिकचा खूप मोठा त्रास होता घोरपडी पेठमध्ये, ते सर्व आता म्हणजे काही प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे. आणि एक जे सरदार वल्लभभाई पटेल हॉस्पिटल आपल्या कॅन्टोन्मेंटमध्ये आहेत तिकडे आधुनिकीकरण करून त्यांनी खूप व्यवस्था केली आहे चांगली. त्याच्यासाठी जे चांगले ते पाहिजे होतं त्यांना म्हणजे जे आपण म्हणतो पैशाची जे आवश्यकता होती ते दिल्लीवरनं सुनील भाऊ कांबळेंनी खूप प्रयत्न करून इकडे आणून काम चालू झालं आहे. आता आपल्याला गोरगरीब लोकांना खूप चांगले तिकडे म्हणजे जे पेशंट्स असतात त्यांना खूप चांगले औषधं वगैरे भेटत आहेत. आणि जे रोडचा कार्यक्रम होता, जे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवायचा होता ते पण काम त्यांच्यामुळे चांगलं. मध्ये जे 11 मजली इमारत झाली आहे त्याच्यात पण चांगलं त्यांचं योगदान आहे. आणि सुनील भाऊंना कधी पण फोन करा, अर्धी रात्र ते आमच्याकडे लोकांची जे पण म्हणजे प्रॉब्लेम असेल ताबडतोब येऊन सॉल्व करतात. म्हणून आमच्या हिशोबाने सुनील भाऊ कांबळे खूप चांगले मतदानाने जिंकणार अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
हे मतं हेच आम्हाला निवडून आलेले पाहिजेत आणि आम्ही सगळेजण त्यांनाच मतदान करणार आहेत. आणि आमच्या वॉर्डामध्ये सुनील भाऊंनी यापूर्वी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं, गल्ल्यांमध्ये पाण्याची पाईपलाईन चं काम केलं, शिवाजी मार्केट जे आहे कॅम्पातलं ऐतिहासिक त्याचं नूतनीकरण करून दिलं. शिवाय गोळीबार मैदानाच्या समोर जे हॉस्पिटल आहे त्याला पण त्यांच्या आमदार निधीतून त्यांनी भरपूर निधी उपलब्ध करून दिला. तसेच इथे रस्त्याची कामंसुद्धा त्यांनी केली. आणि आरोग्यदूत म्हणून पण भाऊ खूप प्रसिद्ध आहेत. रात्री अपरात्री कुणाचाही फोन गेला तरी ते हॉस्पिटलसाठी स्वतः प्रयत्न करतात, स्वतः येतात किंवा त्यांच्यामार्फत कुणाला तरी पाठवून समोरच्याचं जे काही काम आहे अडलेलं ते पूर्ण करून देतात. शिवाय महिलांचे पण जे काही प्रश्न असतील ते पण त्यांनी मार्गी लावलेले आहेत. आणि आता ही भाजपाची जी लाडकी बहीण योजना आहे ती पण या वार्डात म्हणजे 90% महिला त्या उपयोजनेची हे घेतात, फायदा घेतात. परत आता कमळ जर आलं निवडून तर आपण त्यांना 2100 रुपये देणार आहोत. शिवाय 3 सिलेंडर मोफत देणार आहे.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीलाच आमच्या इकडनं सगळ्यांचं मत आहे. आणि
आम्हाला पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आमदार म्हणून सुनीलभाऊ कांबळे हे यायलाच पाहिजे. आम्ही तर आमदार झालेलंच समजतो सध्या त्यांना. त्यांनी आमच्या भागातली बरीचशी कामे मार्गी लावली. शिवाय पुणे कॅन्टोन्मेंटमधला जो गोळीबारचं हे ते पण ते कॉर्पोरेशनमध्ये जाण्यासाठी ते म्हणजे पाठिंबा देत आहे. आणि बरेचसे जागे लोकांनी जर काही कामं म्हटली की ते लगेच करतात, पण केंद्रामधून निधी आणतात, राज्यामधून निधी आणून ते त्यांचे सगळे कामं पूर्ण करतात. असं नाही की त्यांना पद आहे बोलून करतात, असं पण ते सामाजिक कार्य खूप करतात. त्यांचं नाव पण आहे आणि कोणी पण त्यांना काही मदत मागितली तर ती पण ते चांगलेपणे करतात. तर त्यांचं काम खूप छान आहे आणि आम्हाला आमदार बोलून सुनीलभाऊ कांबळेच पाहिजे.
सुनील भाऊचं काम चांगलं आहे तसं, पण काँग्रेस न देता कमळच्या त्याचा शिक्का मारून त्यांना निवडून आणा. कारण मुस्लिम लोक कसे बागवेला देणारे लोक जास्त, सुनील कांबळे कमी मिळणार मग, त्यासाठी सुनील कांबळे निवडून आणा. केलं त्यांची कामं झालेली, त्यांची कामं पुष्कळ, आणि अजून ते प्रगती करतील ना. धनुष्यबाण ते सर्व मिळून महायुती आहे ना त्यांची, ते सर्व मिळून ते कामं करतील पण, म्हणून त्यांना जास्त मतांनी निवडून आणणं आपलं काम आहे. घरातून जेवढे लोक जेवढे 7ला निघते सकाळी तेवढे लवकर जाऊन मतदान करून आलेलं बरं.
नमस्कार, मी आरती बत्तल्लू. आमचं वोट कमळालाच आहे, कारण सुनील भाऊंनी आमच्या वार्डासाठी वगैरे सगळे कामं केले आहे आणि आम्ही आधीपासून कमळालाच वोट देतो, पुढेही कमळालाच वोट देणार. Thank you.